सुंदराचं घर हेच का?
हो हेच.
हं?
काय काय काम आहे हेच घरी.
हां.
तुम्ही कोण?
आम्ही शेजारच्या गावाहून आलो. इथं मुली एक लग्नाची.
हा मुली भरपूर लग्नाच्या तशी तर आहे मीच आहे.
हं? हां.
मला स्थळ बघायचं आहे पण मग मुलगा तसा भेटत नाही ना.
हो. तर माझी एक अपेक्षा होती का मी त्याच आशेनं आलो, म्हणलं इथं मुलगी आहे, आपण जाऊन बघावा लग्न करणार आहे का नाही.
बोला ना. हा म्हणजे हा स्थळ घेऊन आले असं.
हं.
काय करतो मुलगा?
मुलगा मुलगा काय नाही, सगळं इस्टेट भरपूर आहे, फुकट खायचं आणि मुकट राहायचं. कारण कसं सगळं कमवलेलं आहे, आता फक्त बसून खायचे.
हा हा का? शिक्षण बिक्षण झालंय का चांगलं?
हो हो.
पण
शिक्षण आहे ना सध्या तीन पायावर चालू आहे आता.
तीन पायावर?
हो हो.
तीन पाय आहे शिक्षणाला?
हां, म्हणजे कसं हे दोन पाय आणि एक पाय थोडा लंगडा झाल्यामुळं तिसरा काठीचा पाय घेतलेला आहे.
हा.
असं तर तीन पायावर चालू आहे. बाकी काही देवानं कमी नाही केलं.
मुलाचं शिक्षण झालंय तीन पायावर, कमवतो धमवतो आहे म्हणजे आहे त्याची प्रॉपर्टी
हो. कमवलेलं आहे तेच कमीत कमी चार पिढ्या खपणार नाही एवढं कमवले.
एवढं कमवेल.
मग काही करायची गरज नाही. शेतीवाडी आहे ती वाट्यानं लावून द्यायची, गाडी आहे ती फिरायला घेऊन जायची. फक्त अडचण एकच, बायको नाही.
आणि काय? आणि बायको भेटेल आता.
हं,
जसं आता तुम्ही मला बघितलंय, मी तुम्हाला बघितलंय, तुमचं माझं बोलणं झालंय, तुम्हाला सांगितलंय ते नको त्या गोष्टी, मी पण तुम्हाला सांगते.
हं, हं. हो.
आता हे माझं भरपूर आहे, करायला कोणी नाही, फक्त आहे भरपूर आहे माझ्याकडे पण.
हं.
फक्त मला अशा मुलाची निवड पाहिजे ना की तो माझ्यासोबत इथं राहील, आम्ही दोघं सोबत काम करू.
हां हां.
म्हणजे आम्हाला नाही करायचं, फक्त आम्ही लावून करू लोकांना.
असं का? म्हणजे तिकडे इस्टेट जा रे, इकडे इस्टेट जा रे.
हा इकडे इस्टेट.
मग आपण एक करून घेतलं असतं तर? आपण आता पसंतीच करून घेतली असती तर?
हा मग तीच करायची आहे.
हां
म्हणजे मुलगा मला असं पाहिजे माझं ऐकणारा, माझे सगळं पुरवणारा. पुरवायला तर माझं काय आहे नाही, माझंच आहे सगळं जेवढं आहे तेवढं, पण मग त्याचं स्वतःच्या कष्टाचं मला पुरवणारा असा दिसायला चांगला पाहिजे मला.
हां. आता दिसायला सुंदर आहे.
हा मला सांभाळणारा पाहिजे आणि चार चौघात इथं तिथं तोंड न घालणारा पाहिजे. माझ्या म्हणजे खांद्याला खांदा मिळून त्यांनी केलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
पण उंची थोडी कमी असली तर?
काय नाही उंची, त्याला काय होतं?
नाही, मग खांद्याला खांदा म्हणल्यावर मग ती उंची सारखी पाहिजे ना.
असं नाही खांद्याला खांदा म्हणजे प्रत्येक कामात तो माझ्यासोबत पाहिजे.
हां. असं का?
नुसतं करायचं म्हणून करायचं आणि चार चौघात गेल्यावर त्यांनी शोभली पाहिजे जोडी, विचारलं पाहिजे करून केलंही नाही पण चांगलं केलं.
माझं कसं मत आहे?
तुम्ही बसा ना, केव्हाचे उभे.
हो बसतो. का खांद्याला खांदा देऊन मी करेल तसं करायचं. आता जर तू स्वयंपाक करायला बसली, भाकरी करायला बसली, तर त्यानं काय पोळ्या भाजायच्या आहेत का?
हं. हा हा. नाही.
मग मी करेल तेच करायचं म्हणल्यावर, संगती जोडीनं काम करायचं म्हणल्यावर.
जोडीला म्हणजे बघा, आता मी इथं लोक लावले, जसं आपण परजानी देतो लोकांना करायला, तसं इथं माणूस लावला, त्या माणसाकडे लक्ष द्यायचं.
हं, हं,
जिथं मी लक्ष देते ना तिथं तू लक्ष द्यायचं.
हं.
माझं असं म्हणणं आहे, त्याने लक्ष द्यायचं.
हा असं.
आणि मी एखादा हिशोब करते, त्या हिशोबात त्यांनी माझी मदत करायची, किंवा मी कुठं बाहेर गेले तर हे सगळं त्यांनी सांभाळलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे.
हं. असं.
बाकी काही नाही.
मला वाटलं जेवण करायला जर बसलं ना, तू कालवण जर वाढलं तर त्यानं भाकर चोरून दिली पाहिजे असं.
हा, मग ते केलं तर काय, आम्हाला एकच ताट लागेल खायला. आम्ही जास्त ताटं नाही भरवणार, एक ताट करू. मी भाजी टाकल तो पोळी चुरल, मी भात टाकल तो डाळ टाकल, मी हात धुवल तो पाणी टाकल.
असं आहे का?
मग नवरा मला तसंच पाहिजे.
पण त्याचं कसं आहे माहिती आहे का, त्याला ताट नाही आवडत.
मग परातीत खातो.
नाही, ताटलीमध्ये बारीक छोटी डिश.
मग डिश ना, एकटाच खातो ना.
हां,
मग आता आम्ही दोघं खाऊ, ताट मोठं लागेल ना आम्हाला खायला.
असं आहे का? हा, दोघांना.
आणि मग दोघं एकाच ताटात खाऊ,
नाही, पण त्याचं कसं मत राहील माहिती आहे का? ऐ, मला जेवायचे, ताटकर.
असं राहील.
हं,
ती आता एकटे म्हणून ती सवय, मी आल्यावर ती मोडून जाईल, सगळ्या सवय मोडतील. ते जर आलं ना, लग्न झालं ना, ऐका, एकच गोधडी राहील, एकच ब्लँकेट राहील, सवय होऊन जाईल ना, एकच गादी राहील, मग दुसरी गरज नाही पडणार.
हं. बरं, मग मी काय म्हणतो, हो, कोणाचीच कोणाला नाही. बरं, मग आपण पसंत करायची का?
तुम्ही
मला तर पसंत आहे.
मलाही पसंत आहे. पटकन तुम्ही पोराला बोलवा, पोराला बोलवा ना.
हां, मीच आहे ना नवरदेव.
काय तुम्ही नवरदेव?
हां, हो.
या वयात नवरदेव?
ह्या वयात माझं लग्न नाही होईल.
दात आहे ना तोंडात?
ते दारू पित होतो तेव्हा पडलेत.
तुम्ही उठा, उठा, जा घरी, घरी जा.
म्हणजे काय? हां,
मला वाटलं पोराचं जमू राहिलं का तिथं, बापाचंच अजून जमेल नाही तर पोरगा कुठून असेल.
नाही नाही,
जा तुम्ही घरी जा, उगाच काय लोक खाताय. हे असं स्थळ कारण नाही का? मला वाटलं एवढं एवढं सारं सांगताय, मोठी गाडी बिडी आहे काय.
मग आहे ना गाडी जे.
नाही नाही, मला वाटलं पोराचं गुरानं सांगताय, एवढं लय पोरग मोठं आहे तुमचं, तर अजून लग्न नाही, तळ्यात नाही मळ्यात नाही, वगैरे जा.
पण नाही म्हणूनच करायचंय ना आता.
नाही म्हणूनच करा, तुमच्या वयाची शोधा तिथं लग्न करा. तुम्हाला का मी येडी बेडी वाटले काय? मी एकटी काय, माझं एवढं मोठं राष्ट्र नाही, मी ते बसून काय उगाच हा म्हातारा करून काय करू?
येडे, तिकडचं इस्टेट जर पाहिलं ना, इस्टेट. हा,
इस्टेटीला काडी नाही लावायची मला,
नाही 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 नाही, ती बिडीला लागते.
बिडीला नाही लावायची आणि इस्टेटीला नाही लावायची. माझी एवढी इस्टेट आहे पाहिली का तुम्ही? हे माझं, हे माझं, हे माझं, हे बसले होते तुम्ही ते सुद्धा माझं आहे.
असं का? बसू का मग?
बसू नका, निघा.
मग आपलंच आहे ना.
आपला नाही, माझं आहे, तुमचं नाही. निघा इथून. पोरगा असेल तर नाही तर तोंड घेऊन नका. कोणी ना कोणी पत्ता दिला, कोणी दिला तुम्हाला माझ्या दाराचा पत्ता? चालले तोंड घेऊन उठले लगेच निघाल. निघा. वयाचा भान नाही, वयाचा विचार नाही, तोंडात दात नाही, चष्मा डबल. ओ निघा, उगे तुम्ही काय बोलल, निघा.
बरं, मी काय म्हणतो,
काय?
याच्यामध्ये जीव तर आहे ना?
तो जीव गेला आता.
तो म्हातारा आहे का?
तू गेला दिसतोच आहे.
हे शरीर म्हातारे. आता हा कपडा इथं फाटला म्हणून इकडे फाटला का तो फेकून देणार आहे.
मी फेकून देते, मी कपडाच फेकून देते.
आणि नागवर राहायचं. हा.
हा.
आणि मच्छर नाही जाऊ.
नाही, मच्छरदाणी लावल मी, मच्छरदाणी. तुम्ही एवढा विचार सुद्धा कर, तुम्ही निघा निघा. चांगला कुवारा पोरगा पाहिल मी.
पण आमच्याकडे रीत अशी आहे, एखादं स्थळ बघायला गेलं ना तर त्या दिवशी त्याच घरी मुक्कामाला राहतात. मग आजच्या दिवस राहू द्या मला.
हा, बाहेर पडवी आहे, पडवीत जागा आहे, झोपून घ्या.
हो, पण मग जेवणं खावणं उठणं बसणं बोलणं हं?
ते तुमचं तुम्ही पा, तुमचं तुम्ही पा. मी काय तुम्हाला बोलावलं नाही, मी काय बाहेर पाटी लावली नाही. मला भाड्याने घर द्यायचंय, इथं स्थळ जमवायचंय, स्थळ मोडायचे नाही. आले तसे जा, नाही तर मला माझ्या पर्यायाने तुम्हाला काढावं लागेल.
नाही, पण माझं मोडायचं नाही. मग आता हे काय तोडून राहिले का?
हे असं मुखात नाही दात.
पण स्थळ आहे ना.
अहो मला नाही करायचं ना असं स्थळ, माझी एवढी प्रॉपर्टी काय मी
पण मला मला मान्य आहे ना.
आता ऐकून नाही राहिला.
हं.
ओ तुम्ही जा बरं.
लिहून देतो सगळं मी लिहून.
काय लिहून द्या?
इस्टेट.
इस्टेट का? एक काम करा, तुमच्या वयाची आजीबाई आहे माझ्याकडं, तिचं तुमच्याशी मी लावून देते, तुम्ही उद्या या.
हं. हं. आणि मग आजच काय बिघडत आहे?
त्या आजीबाई आज नाही, आज तिला विचारावं लागेल ना, कामाला आहे माझ्याकडं.
मग हां.
तुमची इस्टेट आहे ना, मग ती इस्टेट तिची होऊन जाईल, तुम्ही घेऊन जा. तुम्ही कधी मेलं तर ती अजून थोडी चांगली आहे, ती जगत तुमच्या इस्टेटीवर खाईल ती, जा.
पण नाही, मला लग्न नाही करायचं.
मग आता काय करत होती इथे?
मला बायकोची गरज आहे फक्त.
बायकोच करायची तुम्हाला, तुम्ही जा.
पण लग्न नाही लावायचं ना.
लग्न काय लावायचं?
हं?
तुमच्याकडे तिला ठेवल, बॉन्ड करून द्यायचं, सगळी तुमची इस्टेट तिच्याकडं.
हं.
तुम्ही कधी जा, ती हाय सांभाळ, तुमचं राष्ट्र सांभाळेल ना ती.
पण माझं कसं मत होतं, माझ्या मागं ती लगेच येईल.
फक्त बायको करायची ना. हम्म.
हां, माझ्या मागं लगेच ती येईल.
हा.
त्यापेक्षा काही दिवसानं मरणारी माझ्यानंतर आता तू सोबत होती त्याला.
म्हणजे
म्हणजे जवान आहे ना.
हा, मग जेवणच ना, ती तशीच आहे. तुम्ही मरशाल, ती नाही मरणार. ती तुमचं राष्ट्रान ती सांभाळेल, तुमचं काय असेल ते सगळं सांभाळेल.
आणि त्यानंतर
त्यानंतर तुम्ही जायचं, ती राहील, मग ती दुसरा नवरा करेल, मजा करेल.
दुसरा नवरा करल,
मग तुम्ही मेल्यावर तिला करावं लागेल ना. ती नाही नाही, ती असं आयुष्य नाही काढणार.
तर ती अजून म्हातारी होईल ना. मग
ती मरायच्या आधी तर करल ना एखादं. मग जा आता.
आणि आपणच लग्न केलं असतं.
नाही नाही, वय नाही बस, जा तुम्ही म्हाताऱ्याबरोबर कुठं लग्न करू.
वयाची काय गरज आहे आपल्याला? पिकलेला आंबा गुळमाट लई, कच्च्या कैरीला खातीस काई.
खाते करी जा.
अगं ते कच्चं आंबट आहे, आंबट आहे.
आंबट गोड लागत मला.
मुले अनुमान करू नको, स्थळ वाया घालवू नको.
निघा खाते कुठे
काय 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 म्हणजे हवा येते काय?
जाता का घेऊ
हा, मला वाटलं देवीची हवा आली का काय?
काय घेऊ म्हाताऱ्याला मारायला?
काय लागत आहे?
काठी पाहते मी, तुमचा जीवच घेते.
काठी? काठी कशाला तुला तर? अगं तुला टेकायची गरज नाही ना. हा, ते कसे दोन आहेत, एकीला एक जोडलेली, तसं आपण एकीला एक जोडलेले. काय काय काय?
निघा माझ्या दारातून, निघा माझ्या दारातून. मला रुबाब करू नका. निघा लवकर, नाही डोक्यातच घालेल मी.
का पण माझ्या डोक्यात टोपी आहे.
टोपी नाही हे घालेल मी.
आ, ते काय डोक्यात घालायचं नसतंय बरं का?
निघा चला.
नाही जात.
निघा निघा चला निघा.
जात.
निघा, नाही तर डोक्यातच घालते.
काय सुंदर होती यार.
काय म्हातारा कुठून आला ना कुठून डोकं लावू राहिला माझ्याशी लग्नासाठी या वयात. दात नाही त्याच्या तोंडात, लग्न करू राहिला. असे काय स्थळ लोक पाठवतात, जरा पाहता तर नीट यायचं ना. जाऊ दे आता, लग्नाच्या भानगडीत नाही पडत. माझं आहे ना, मीच सांभाळते. चला करते काम, कोण करणार आहे?